आता बातमी आहे नांदेडच्या कंधारमधून. कंधार तालुक्यातील शिरसी खुर्द आणि पेठवडज येथे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते जलतारा श्रमदान उपक्रमाचा शुभारंभ आणि जागतिक मृदा दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आलाय. नांदेड जिल्ह्यासाठी 1 लाख जलतारे निर्माण करण्याचं ध्येय जाहीर करत या उपक्रमाची औपचारिक सुरुवात शिरसी खुर्द व येथून करण्यात आली आहे. "Catch the rain where it falls, when it falls" या संकल्पनेवर आधारित हा उपक्रम राबवला जात असून पावसाचं जास्तीत जास्त पाणी शेतामध्ये मुरवणे, भूजल पातळी वाढवणे, जमिनीची धूप रोखणे आणि जमिनीची पोत सुधारून उत्पादन क्षमता वाढवणे हे यामागचे प्रमुख उद्दिष्ट आहे. मनरेगा विभाग आणि भारत रुरल लाईव्हलीहूड फाउंडेशन यांच्या सहकार्याने नांदेड जिल्ह्यातील सहा तालुक्यांमध्ये हाय इम्पॅक्ट मेगा वॉटरशेड प्रकल्प राबविला जात आहे. कंधार व मुखेड तालुक्यातील प्रकल्पाची अंमलबजावणी अश्वमेध ग्रामीण पाणलोट क्षेत्र विकास आणि शैक्षणिक संस्था, कंधार यांच्या माध्यमातून केली जात आहे. या प्रकल्पांतर्गत 35 गावांसाठी पाणीलोट व्यवस्थापनाचे वैज्ञानिक आराखडे तयार करून मनरेगा अंतर्गत जलसंवर्धन, मृदा संवर्धन आणि शाश्वत शेतीचा समन्वित विकास साधण्यावर भर देण्यात आला आहे. शेतातील नैसर्गिक निचरा व पाणी मुरण्याची क्षमता लक्षात घेऊन 5 बाय 5 बाय 6 फूट आकाराचा खड्डा खोदून त्यात दगडी सामुग्री भरल्यास जलतारा तयार होतो. एका जलताऱ्यातून सुमारे 3.5 लाख लिटर पाणी जमिनीत मुरते, ज्यामुळे विहीर व बोरवेलच्या पातळीत वाढ होऊन शेतकऱ्यांना पाणी टंचाईत मोठा दिलासा मिळतो. मनरेगा व अतिप्रभावित मेगा पाणलोट प्रकल्पांतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध शेती प्रात्यक्षिकांशी जोड केल्यानं रोजगार निर्मिती, मनुष्यबळांचे सुव्यवस्थित नियोजन आणि संसाधन संवर्धनाला मोठी चालना मिळत आहे. उपक्रमादरम्यान जिल्हाधिकारी कर्डिले यांनी पेठवडज परिसरातील सेंद्रिय शेती, गांडूळ खत युनिट्सना भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि रासायनिक इनपुटवरील अवलंबित्व कमी करून स्थानिक संसाधनांवर आधारित पर्यावरणपूरक शेती विकसित करण्याचे त्यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने अधिकारी, ग्रामपंचायत प्रतिनिधी व शेतकरी उपस्थित होते. त्यात प्रमुख उपस्थितीमध्ये उपविभागीय अधिकारी विलास नरवडे, तहसीलदार रमेश्वर गोरे, नोडल अधिकारी चेतन जाधव, प्रादेशिक समन्वयक दिनेश खडसे, कृषी अधिकारी गुट्टे, तसेच महसूल विभाग, मनरेगा कर्मचारी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचा समावेश होता. उत्कृष्ट सेंद्रिय शेतकरी पंजाबराव राजे, जलतारा लाभार्थी नितेश कदम आणि अश्वमेध ग्रामीण पाणलोट संस्थेची टीमही मोठ्या उत्साहाने उपस्थित होती. Bureau report, GK news, Kandhar, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.